आज आपण घरच्या घरी अगदी झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहेत बेकरीसारखी खारी आणि भरपूर लेअरवाली खारी बनवणार आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया.
आता खारीसाठी आपल्याला 2 वाट्या मैदा घ्यायचा आहे, अर्ध्या चमच्यापेक्षा कमी मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे आणि अर्ध्या वाटीपेक्षा कमी असं तेल असं गरम तूप गरम करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही त्याच्यावरती तुपाच्या जागी तेल पण वापरू शकता. मैदा तुम्हाला चाळून घ्यायचा आहे आणि मैदा चाळल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती असा चोळून घालायचा आहे. त्या चमच्याने अर्धा चमचा ओवा आहे आणि हाताने चांगला असा क्रश करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याचा म्हणजे असा हाताने ओवा चोळून घातला तर त्याचा पदार्थाला वास आणि फ्लेवर खूप छान येतो. आणि आता हे ह्याच्यातलं आपल्याला तूप घालायचं आहे. तूप मी गरम करून घेतलेलं आहे आणि जसं आपण मोहन घालतो बाकी कुठल्याही पदार्थाला त्या पद्धतीनेच हे पण घालायचं आहे. आणि हाताने चांगलं सगळीकडे एकसारखं मैद्याला आपल्याला तूप ते लावून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने चांगले व्यवस्थित थोडं एकसारखं तूप त्या सगळ्या मैद्याला लागतं. आणि आपले बघा तो मुटका केला तर पटदिसने मुटका तयार झाला पाहिजे आणि हाताने फोडला तर पटदिसने फुटला पाहिजे. आता आपला हे ह्यातला परफेक्ट मोहन पडलेला आहे. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला हा मैदा मळून घ्यायचा आहे आणि जास्त घट्टही नाही मळायचं आणि जास्त पातळही नाही मळायचं. बघा अशा प्रकारे आता मैदा मळून घेतलेला आहे. आणि हा तुम्हाला एक तासासाठी तर तुम्हाला रेस्ट करण्यासाठी ठेवायचं आहे, कमीत कमी अर्धा तास तर ठेवा. त्याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी लागणार आहे साठा. साठा तयार करण्यासाठी मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. तुम्ही कॉर्नफ्लोअरच्या जागेवरती मैदा पण घेऊ शकता. आणि 2 चमचे याच्यामध्ये वितळलेलं तूप घालायचं, म्हणजे तूप घालायचं आहे, कुठलं बी घालू शकता. आणि त्याच्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचे आहे, चांगले पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपल्याला याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला हे किचन ओटा चांगला स्वच्छ करून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे लाटताना किचन ओट्यावरतीच लाटायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला मोठी लाटी लाटता येईल आणि पोळपाटावर लाटता येणार नाही. त्याच्यासाठी मी 5 समान भाग करून घेतलेला आहेत आणि आपल्याला 5 एकसारखे चपात्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि पहिले याला थोड्याशा पिठामध्ये बुडवून आपल्याला चपाती लाटायची आहे.
चपाती अशी पातळ लाटायची आहे आणि पाचही चपात्या एकसारख्या आणि पातळ तयार करायच्या आहेत आपल्याला. ही खारी खायला पण अशी कुरकुरीत, क्रंची आणि तुम्ही बनवून 15 दिवस तरी ते ठेवू शकता. 15 दिवस तुम्ही ते खारी खाऊ शकता. बघा कशी मी पातळ, किती पातळ लाटलेली आहे. चपातीपेक्षा पण खूप पातळ लाटलेली आहे. आपण जसं नमक पाऱ्याला लाटतो ना त्याच्यापेक्षाही पातळ लाटायचं आहे. त्यानंतर मी सगळ्या चपात्या लाटून घेत आहे. सगळ्या चपात्या एकदम आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत आणि एका एक ठेवायच्या आहेत, कारण ते चिटकत नाही आहेत. आणि आता आपल्याला खालच्या एका एक बघा चिकटलेल्या नाही आहेत, कारण त्याला मोहन घातल्यामुळं ते चिटकत नाही. तर बघा आता हे पाचही चपात्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला खालच्या चपातीवरती आता साटा घालायचा आहे. हे साटा लावल्याने आपल्या खारीला पडदे असे खूप छान सुटणार आहेत आणि खारी आपली क्रंची आणि कुरकुरीत होणार आहे. आणि त्याच्यानंतर आता त्याच्यावरती मी दुसरी चपाती ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती पण आपल्याला साटा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्या सगळ्या पाचही चपात्या अशा एकावर एक ठेवून त्याच्यावरती साटा लावून घ्यायचा आहे. आणि अशा आता थोडंसं कमी जास्त झालं तर थोडंसं असं तुम्ही ओढून हे एकसारखं करू शकता, पण एकसारखंच आपल्याला त्याच्यावरती अशी ठेवायची आहे, कमी जास्त करायचं नाही आहे. आणि आता चौथी चपाती पण मी त्याच्यावरती ठेवलेली आहे आणि आता त्याच्यावरती बी एकसारखा साटा लावून घ्यायचा आहे. आणि सगळं जेवढा साटा तुम्ही व्यवस्थित लावायचा आणि तेवढं तुमच्या खारी अशी खूप कुरकुरीत आणि क्रंची तयार होईल. बघा आता अशा प्रकारे एका एक ठेवून अशा एवढ्या जाडीचा इकडून आपल्याला एक फोल्ड करायचा आहे आणि अर्धा फोल्ड करायचा आहे आणि त्याच्यानंतर तिकडून अर्धा फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि आता समोरच्या बाजूने तुम्हाला अर्ध्यापर्यंत फोल्ड आणायचा आहे आणि पाठीमागच्या बाजूने पण अर्ध्यापर्यंत फोल्ड करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा चपातीचा फोल्ड असा चौकोनी करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे. आणि जो फोल्डची बाजू आपल्याला खालच्या बाजूला ठेवायची आहे, याच्यावरती आपल्याला थोडं पीठ भुरभुरायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे एकसारखी लाटून घ्यायचं आहे. असं भाकरी आपली थोडी जाड भाकरी असते ना, त्याप्रमाणे आपल्याला बनवायचं आहे. आपण जाड शंकरपाळीला कसं लाटतो त्याप्रमाणे आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता बघा आणि एकसारखं असं तुम्हाला हे करून कट करून घ्यायचं आहे. एकसारखा आकार करून कट करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला असं किती जाड, किती असं लांबी, किती जाडी, किती रुंदीची खारी पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला कट करून घ्यायचे आहे. मी मिडियम घेतलेलं आहे, जादा मोठी नाही जादा छोटी नाही, असे आयताकृतीची खारी थोडीशी आयताकृतीप्रमाणेच अशी खारी कट करून घेतलेली आहे. आणि याला बघा लेअर पण अशी तिथंच दिसून येतात, जसं आपल्या लेअर ज्या शंकरपाळ्या असतात तशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आणि आता तेल जास्त गरम करायचं नाही तुम्हाला. आणि आता आपल्याला गॅस एकदम कमी गॅसवरती हे खारी तळून घ्यायचे आहेत. आणि अजिबात कुठेही गॅस तुम्हाला मोठा करायचा नाही आहे. कमी गॅसवरती जेवढे तुम्ही तळचाल तेवढे त्या खारीला लेअर अगदी भरपूर येतील आणि एकदम सुटसुटीत लेअर होतात कमी गॅसवरती तळल्या तर. घाईघाईने तळलं तर ते आतपर्यंत गॅस फुल वाढवला तर ते आतपर्यंत तळल्या जाणार नाहीत, क्रंची होणार नाहीत आणि ते लूज पडतील आणि पदरही सुटणार नाहीत. बघा कमी गॅसवरती ते खारी बघा कशी अशी वरती येते आणि त्याच्यानंतर त्याला आता पदर सुटायला सुरुवात झालेली आहे. बघा कसे पदर सुटलेले आहेत, दोन्ही बाजूने एकसारखा कलर करून तुम्हाला हे खारी तळून घ्यायचे आहेत. बघा एकसारखा कलर आलेला आहे, अगदी बेकरीमधले खारी जशी असते तशी आपली खारीला कलर आलेला आहे, पदर सुटलेले आहेत. आणि बघा दिसायला पण किती छान, तेवढेच क्रंची पण झालेले आहे आणि खायला पण तेवढी टेस्ट लागते. हे 15 दिवस तुम्ही डब्यामध्ये ठेवून तुम्ही खाऊ, 15 दिवस ही खारी टिकते आणि चहासोबत ही खारी खायला पण खूप टेस्टी लागते.
आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने बेकरीसारखी खारी बनवलेली आहे. भरपूर लेअरवाली खारी बनलेली आहे आणि घरच्या घरी आपण जे बनवलेले असते ते आपल्या शरीरासाठी व आरोग्यासाठी अगदी अतिउत्तम असते. त्यातल्या त्यात लहान मुलांना खारी म्हणजे खूप आवडते, तर आपण घरी बनवले तर मुलांच्या आरोग्यासाठी खूप लाभदायक राहील. बेकरीमध्ये माहीत नाही आहे काय वापरतात आणि कशाप्रकारे बनवतात, त्यामुळं आपण नेहमी घरच्या घरी बनवलं तर चांगलं आहे, मुलांसाठी एकदम बेस्ट. Asha's Kitchenच्या recipe पाहत राहा आणि सबस्क्राईब करत राहा आणि लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हाला खारी बनवून बघा आणि पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपी घेऊन. चला बाय.